बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माय. बाई ही जगताचा आधार. ओ हो हो, पेटू दे आसमंत हे सार, आग बन तू आता. येऊ कितीही वादळ वार, क्रांती घडू दे आता, क्रांती घडू दे आता. इथं तिथं या हवा देखो जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखो जहा, हाय आपलीच हवा. ओ हो हो, इथं तिथं या हवा देखो जहा, हाय आपलीच हवा.
नमस्कार, आपण पाहत आहात शिवराज न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये सौ विद्याताई गुलाबरावजी पोळ यांच्या व्यक्तिविशेषा कार्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. सौ विद्याताई गुलाबरावजी पोळ, सेवेतून जन्मलेलं नेतृत्व आणि नेतृत्वातून फुललेली विकासाची वाट. वडगावची हवा, वडगावचे रस्ते, वडगावची माती यांच्या मनात एकच नाव सहज उमटते, सौ विद्याताई गुलाबरावजी पोळ. कधी मदतीचा हात म्हणून, कधी शिक्षणाची वाट दाखवणारी शाळा म्हणून, कधी सांस्कृतिक कार्यक्रमात एक स्मितहास्याने सजलेले नेतृत्व म्हणून, तर कधी विश्वासाची सावली म्हणून ताईंचे अस्तित्व शहराच्या मनात खूप खोलवर रुजले आहे. सामाजिक कार्याबद्दल सांगायचं झालं तर प्रत्येक वेदनेला स्पर्श करणारा हात, गरजूंच्या डोळ्यातून उतरवणारा अश्रू पुसणे, विद्यार्थ्यांना मदतीचा हात देणे, महिलांना स्वावलंबनाचा मार्ग दाखवणे ही ताईंसाठी गोष्ट कार्य नाही, ही त्यांची जीवाभावाची जबाबदारी आहे. समाजातील प्रत्येक स्तराला समतोलपणे आधार देत त्यांनी शेकडो कुटुंबांना उभारी दिली आहे. राजकीय कार्याबद्दल सत्ता नव्हे तर सेवा हाच धर्म. नगराध्यक्षा म्हणून त्यांनी घेतलेला प्रत्येक निर्णय शहराच्या प्रगतीसाठी झेप घेणारा होता. त्यांच्या नेतृत्वात वडगावने विकासाचे नवे मार्ग पाहिले. रस्ते, सुविधा, स्वच्छता, आरोग्य, नागरिकांचा सहभाग या सर्वांमध्ये ताईंच्या शांत आणि प्रामाणिक कार्यपद्धतीची स्पष्ट छाप दिसते. शैक्षणिक योगदानाबद्दल ज्ञानाची दिवटी उजळणारी ताई. प्रत्येक मुलगा आणि मुलगी शिक्षणाने सक्षम होऊ दे हा ताईंचा मनाचा ध्यास. शाळांची उभारणी, सुविधांचा विकास, विद्यार्थ्यांना मदत, मार्गदर्शन यातून वडगावच्या पुढील पिढीसाठी एक भक्कम पाया तयार केला आहे.
धार्मिक कार्याबद्दल आस्था, एकात्मता आणि संस्कृतीचा संगम. मंदिराच्या विकासापासून उत्सवाच्या आयोजनापर्यंत ताईंचा सहभाग सर्वसमावेशक आहे. त्यांनी वडगावच्या धार्मिक परंपरा जपल्या, तरुणांना संस्कृतीची जाण दिली आणि विविध समाज घटकामध्ये एकात्मतेची भावना रोवली. सांस्कृतिक कार्याबद्दल परंपरेला हृदयाशी जपणारे व्यक्तिमत्व. शहराची संस्कृती हाच त्यांचा अभिमान. कार्यक्रम, उत्सव, कलावंतांना प्रोत्साहन, लोककला आणि परंपरा या सर्व गोष्टींना ताईंच्या उपस्थितीने नेहमीच उबदारपणा मिळतो. सांस्कृतिक वाड्यमय जपणाऱ्या त्यांच्या भूमिकेमुळे वडगावची सांस्कृतिक ओळख अधिक समृद्ध झाली आहे. ताईंच्या कार्याची गोष्ट म्हणजे वडगावच्या भावनांची कहाणी. त्यांचे काम पाहून लोक म्हणतात, ताई दिसतात तिथे काम दिसते आणि काम दिसते तिथे ताईंची माणुसकी जाणवते. या सगळ्यातून सौ विद्याताई पोळ यांचे व्यक्तिमत्व केवळ एक नेतृत्व नाही, तर शहराचा विश्वास, नागरिकांचा आत्मविश्वास आणि वडगावची जिद्द बनली आहे.
हो, साऱ्यांना पटलं, मागं हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. विचार दणकट, पोलादी मनगट, तरुण पिढीला साधा माणूस साधा, पक्का इरादा, चहूकड गाजा बाजा गाजा बाजा.
शिवराज न्यूजसाठी मुख्य संपादक सचिन देसाई, पेठ वडगाव.